काय मंडळींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन कोऱ्या ब्लॉगमध्ये. आज 17 सप्टेंबर आहे, Vishwakarma Puja आहे. ऑफिसमध्ये निघालोय, थोडा उशीरच झालाय मला. आणि कुर्ता पण घेतलाय मी. जर कोणी ऑफिसमध्ये कुर्ता घातला असेल तर मी चेंज करेन, नाहीतर मग याच टी शर्टवरती कंटिन्यू करू आपण पूजा. आणि कसं आहे, व्यवसाय क्षेत्रामध्ये जे काम करतात ना ते Vishwakarma Puja वर्षानुवर्ष घालत असतात, कारण की त्यांच्या व्यवसायामध्ये बरकत यावी, ग्रोथ व्हावी यासाठी. भांडूपच्या हेडगेवार स्टॉपच्या इथे आलो आणि या इथून आताच गाडी निघून गेले. लांबूनच बघितली, 496 दिसली मला. आपल्या काय गोरेगावला जाणाऱ्या गाड्या अजून आल्या नाही आहेत वाटतं. एक असते 523, ती गेली वाटतं निघून. कोणती तरी बस येते. 469 आली. चला जाऊयात आपण. आज बसला प्रचंड गर्दी होते आणि रस्त्याला ट्रॅफिक पण खूप होतं. ट्रॅफिक आणि गर्दीचा मिलाप झाला ना तर ट्रॅव्हलिंग करणाऱ्या लोकांचा नक्कीच पिट्टा पडतो. आज मला पण येण्यासाठी अर्धा तास लेट झाला. आज Vishwakarma Puja आहे, झटझट जातो ऑफिसमध्ये, पूजा अटेंड करूया आपण. आत्ताच बाहेर आलोय कंपनीच्या. आज आमच्या कंपनीमध्ये Vishwakarma Puja झाली आणि आमचे परब भाऊ आहेत कामामधले.
इकडून घे, इकडून आवाज मस्त येणार इकडून.
हा? बरोबर येते भाऊ, इथून एक नंबर दिसतंय तुम्ही.
एक नंबर आहे आपण साहेब.
हा. कशी झाली आपली पूजा?
एक नंबर.
इंडियाची टोपी घातली, इंडियाची टोपी.
एक नंबर काम.
एक नंबर झाली पूजा.
एक नंबर झाली. सगळ्यांनी मस्त खेळीमेळीच्या वातावरणात मस्त पूजा झाली आणि आमच्या अक्षय साहेबांनी मस्त शूटिंग केली आहे त्याची आणि त्यांना व्हिडिओ टाकायचा आहे. धन्यवाद साहेब.
या मोबाईल मध्ये नाही, ते कंपनीच्या मोबाईल मध्ये आहे भाऊ. हे आपलं सेपरेट आहे ब्लॉगिंगचे चॅनल.
तो माझा पर्सनल फोन आहे.
<laughs> याच्या पर्सनल फोन मध्ये सर्व शूट केलेलं आहे ते.
हे तू हे ते हे दे मध्ये जा ना, राऊंड मार ना.
दे मार, दे.
हे बाय.
दे मार, दे.
ही परबांची बाईक आहे. संकेत भाऊ चालवतोय बाईक, शिकतोय तो पण. हा,
हा.
आज ती घेऊन जा. गेला, घेऊन गेला तो. मला वाटलं काय चालवायला येणार नाही, पण तो गेलाय. कॉन्फिडन्स आहे भाऊवरती. तुम्हाला फिक्र नाही ना तुमच्या गाडीची?
हातपाय तो तोडून नाही आला बस झालं. गाडी तुटली तर भरू शकतो आपण बनव. इकडून आला की सिक्युरिटी तो मारणार दोन दांडे त्याच्यावर. इकडून असं फिरून.
संकेत उमने आला.
ओ बाय, कर दिया बंद.
तू काय बंद करतोय?
बंद करायची टेक्निक नाही शिकल्या.
एक पहिल्या घरात न्यूट्रलला पडली.
पुढे करायचे.
केली ती.
थार आली बघा समोरून.
क्लच दाबला नाही ना, क्लच दाबला नाही, असं केलं ना
मी ह्याच्यावर होतो, ब्रेकवर होतो यार. मी ह्या ब्रेकवर होतो पायाच्या.
ब्रेकवर आता गाडी अशी बंद नाही झाली पाहिजे, क्लच प्लेट उडणार. क्लच प्लेट उडाली ना की 6-7 हजार रुपये लागले.
मित्र, मला बाईक शिकायची आहे पण काय मला येत नाही चालवायला. तर हे आमचे परब आहेत, ते शिकवत आहेत मला बाईक. काय बोलतोय तुम्ही?
क्लच दाबला, फर्स्ट टाकला, एक्सिलेटर थोडासा वाढवला, क्लच थोडा सोडला, गाडी ऑटोमॅटिक हळूहळू पुढे जाणार.
हा. हा. हा, मग गाडी हळूहळू चालायला लागते पुढे. अच्छा.
हळू पुढे गेली की पटकन सेकंड टाकायचा, परत एक्सिलेटर वाढायचा, मग ती नॉर्मल नाही चालणार.
हा, मग अजून अजून स्पीड वाढणार थोडी. आणि ब्रेक मारायचा असेल तर
ब्रेक मारायचा, ब्रेक मारायचा, पहिला
तो वाला.
पायाचा आणि क्लच, पायाचा ब्रेक आणि क्लच.
ब्रेक मारायचा, खालचा पायातला पहिला ब्रेक मारायचा, क्लच दाबायचा आणि गिअर चेंज करायचा.
अच्छा, कुठं स्टेशनला सोडता का? गोरेगाव स्टेशनला. सर्व निघालेत घरी जाण्यासाठी. कामामधील प्रत्येक व्यक्ती आम्हाला भेटतोय. आता हे मनोहर भाऊ भेटले, निघालेत ते पण घरी.
चला येतो.
चला, सोड बोलतोय तर सोडत नाही आम्हाला. मला पण बाईक शिकायची आहे. परत बोलले की शिकवतोय तुला लवकरात लवकर. बघूया आता कधी शिकवतायत. खूप टायमापासून त्यांच्या मागे लागलो पण काही शिकलं नाही अजून. कधीतरी येईल मुहूर्त, बघू मग. मंडळी, प्रत्येक व्यावसायिक लोक ना त्यांच्या व्यवसायात होणाऱ्या ग्रोथसाठी आणि फायनान्शियल ग्रोथसाठी पूजा घालत असतात. त्याचबरोबर या पूजेमध्ये वस्तूंची देखील पूजा केली जाते. आणि उद्या 9चा मुहूर्त आहे आमच्या कंपनीमध्ये. 9 नंतर मग काम चालू होणार आपलं. आता आम्ही निघालो गोरेगाव स्टेशनला. भावाची झोपायची इच्छा आहे. सकाळी लवकर उठून आम्ही कामावरती आलो आणि आमची सुट्टी झाली आता Vishwakarma Puja नंतर. काल आम्ही ट्रेनने ट्रॅव्हल करत होतो, पण आम्हाला इथून अंधेरीला जाण्यासाठी कमीत कमी 1 तास लागला असेल. त्यानंतर मग आम्ही अंधेरीला उतरलो आणि तिकडून मेट्रो करून आम्ही शेवटी घाटकोपरवरनं घरी गेलो. तेव्हाच आम्ही लवकर घरी पोहोचलो.
घाटकोपरनं एसी ट्रेनने घरी गेलो बोल. अमिरी अमिरी.
एसी ट्रेनचं तिकीट नव्हतं तरी सुद्धा आम्ही घुसून गेलो एसी ट्रेन मध्ये. भाई हा बाईक चालवायला मला कॉन्फिडन्स नव्हता, पण भाईने चालवली. बोलत होता खूप दिवस अगोदर की मी शिकलोय शिकलोय, मला काय विश्वास बसत नव्हता, पण आज चालवली. संकेत, प्राऊड ऑफ you. गाडी लवकरात लवकर घे, आम्हाला ट्रेननी ट्रॅव्हल करायला लागते ना, खूप उशीर होतो ट्रॅव्हलिंग मध्ये. त्यापेक्षा याने गाडी घेतली ना, पटकन जाऊ आम्ही अर्ध्या तासामध्ये घरी.
भाई कौन सा किडनी बेचू, लेफ्ट या राइट?
नहीं नहीं भाई, किडनी बिडनी मत बेच तू, फाइनेंस वगैरह कर कुछ, फिर उसके बाद ले गाड़ी. किडनी बिडनी बेचनी नहीं पड़ेगी फिर तेरे को.
जिंदगी ईएमआई में जा रही है, जिंदगी ईएमआई में जा रही है और कुछ नहीं.
<laughs> वो तो है भाई, सबका ही है. दोस्तों, लाईफ में बहुत सारे प्रॉब्लेम आएंगे. तुमच्या लाईफमध्ये ना तुम्हाला खूप प्रॉब्लेम येतील, पण प्रॉब्लेम वरती मात करायला शिका. हार लगेच मानू नका.
ईएमआई काढू.
EMI जास्त काढू नका मित्रांनो. हे सर्व फंडे आहेत ना, आजकालची पिढी सर्व बर्बाद होते EMI मध्ये. दिवस पटापट निघून जातात आणि एज तुमची झाली ना, स्पेसिफिक तुमची एज झाली ना, त्यानंतर मग तुम्हाला कळेल पैशांची काय व्हॅल्यू होती आणि काय व्हॅल्यू ठेवली पाहिजे.
तर चाललोय स्टेशनला. तुम्हाला खूप ज्ञान दिलं मी. गोरेगावला ही ऍक्सलेटर लावले ना, बघावं तेव्हा बंदच असते आणि केव्हा पण आलो ना तर सर्व्हिसिंगच करत असतात. काहीतरी फायदा असू दे. आता आम्हाला फिरून जावं लागेल या बाजूने. रिक्षावाल्यांची पण रांग लय आहे रे. गाय बघा, स्टेशनला अशा गाय बांधलेल्या आहेत. जर तुम्हाला चारा वगैरे घालायचा असेल तर त्यांच्याकडनं चारा घ्यायचा <laughs> आणि पुण्य पुण्य कमवा लाईफ मध्ये.
पुण्य कमवायचे बाहेर.
ही बिझनेस स्ट्रॅटेजी आहे. असे तुम्ही पैसे कमवू शकता. दिमाग पाहिजे, बिझनेस कसा पण निर्माण होईल.
एक गाय 10 रुपये चारा बदल.
गर्दी आहे खूप स्टेशनला. गोरेगाव वरून आपण चर्चगेट स्लो पकडलेली, आताच माटुंगा आलाय. प्रत्येक डोरला दादरला उतरणाऱ्या लोकांची गर्दीच गर्दी आहे. दादरच्या मेन ब्रिजच्या खालीच आम्ही उतरलो ट्रेन मधून, ब्रिज चढून वरती आलो. आणि हे दररोजचं माहोल तुम्हाला तर दादरला आल्यावरती पाहायलाच भेटेल. लोकांची निस्ती गडबड, सकाळी या, दुपारी या, संध्याकाळी या, लोक अशीच येत जात असतात. वेस्टर्नच्या लोकांना सेंट्रलला जायचं, सेंट्रलच्या वेस्टर्नला. थोड्याच वेळासाठी आमची चुकामुक झाली. अगोदरच ठाणे लोकल गेली, आता कल्याण लागले. तो भंगार गोळा करणारा बघा तिथेच थांबल्या बाजूला. लोकल आले त्यामुळे पुढे गेला नाही तो.
मोटर पण मारलाय तुला, मोटर पण मारा जाईल.
संकेतला भेटली सीट आणि तुमच्या भावाला पण सीट.
दिवा जाएगा ना दिवा.
हा जाणार जाणार, तुमच्या भावाला पण सीट भेटले.
5 साल पुरानी लॉकडाऊन की याद आहे.
संध्याकाळी आम्ही पबजी खेळणार आहे. लहानपणी ना आम्ही दिवस रात्र नुसतं पबजी खेळायचो. शाळेतून आलो की मोबाईल घेतला
लॉकडाऊन मध्ये, लॉकडाऊन मध्ये, लॉकडाऊन मध्ये काय नाही आता मला पण.
आणि लॉकडाऊनच्या वेळेला तर लयच खेळलो. दुपारच्या वेळेला नुसतं दुपारी बसलो खेळायला की संध्याकाळ कधी व्हायची काय समजायचं नाही. खेळ पबजी,
आमचा अड्डा फिक्स, आमचा अड्डा फिक्स. अक्षयचं घर, बाकीचाच नाही. सकाळी जेवायचं, अक्षयकडे बसायचं, चालू केलं चार्जिंग उतरायचं, जायचं नाही कुठं.
मस्त मजा यायची त्यावेळेला. आज आम्ही आमची जुनी आठवण आहे ती ताजी करणार आहे संध्याकाळी खेळून.
वायफाय सगळ्याकडे होता, पण मजा सबके साथ आता है, समोरच नाही आहे.
हळूहळू अंगावरती जशा जबाबदाऱ्या पडल्या तस तसं मग काय पबजी विसरून गेलो. 11:15च्या दरम्यान निघालेलो, आता वाजलाय 1. नाहूरला टच झालोय आणि निघालोय रमत गमत घरी. नाहूरचा हा एरिया आहे ना खूपच डेव्हलप होत चाललाय. पहिलं पहिलं इथे संपूर्ण झोपडपट्टी होती, बाजूला म्हाडा कॉलनी होती. आता बघा रनवालच्या मोठ्या मोठ्या बिल्डिंग बनल्या आणि या साईडला पण इथे काम चालू आहे बिल्डिंगचं. आणि याच्या बाजूलाच संपूर्ण जागा आहे सीएट टायरची.
मंडळी, दुपारचे 2 वाजलेत आणि मी न्यूज बघतोय. जेवण काय अजून झालं नाही, मग मी जेवणच करते. आज आपण लवकर सुटलोय, त्यामुळे काय घरी जेवण खावण करेन आणि मग विश्रांती करेन थोडा. आणि दशावतार मूवी देखील गाजतोय सध्या. 3-4 दिवसामध्ये काहीतरी 5.5 कोटी कमवले. तर इंटरेस्टिंग मूवी आहे असं मी ऐकलंय आणि प्रोमो वगैरे पण बघितलेले आहेत. जर आपल्याला टाइम मिळाला तर आपण दशावतार मूवी पण बघायला जाऊ येणाऱ्या काही दिवसांमध्ये. तर त्याआधी मी या व्हिडिओचा पण एंड करतो. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. चला बाय बाय, भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये.